तर मंडळी, मध्य रेल्वे मार्गावरचा सायनचा ब्रिटिशकालीन पूल पाडण्यात येणार असल्यानं पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडणारा आणखी एक महत्त्वाचा रस्ता बंद होणार आहे आणि त्याचा फटका हा वाहन चालकांना बसणार असून त्यांच्या त्रासात आणखी भर पडणार आहे. कारण अंधेरी पूर्व आणि पश्चिम परिसराला जोडणाऱ्या गोखले पुलाचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही. या पुलाची एक मार्गिका नव्या वर्षात पंधरा फेब्रुवारीपर्यंत सुरू करण्याचं मुंबई महापालिकेचं लक्ष आहे असं सांगण्यात तर येत आहे. वास्तविक या कामाला आधीच उशीर झालाय आणि त्याच पार्श्वभूमीवर पाहूयात आमचा प्रतिनिधी अक्षय भाटकरनं गोखले पुलाच्या कामाचा घेतलेला आढावा.
मुंबईमध्ये अतिशय मोठे प्रकल्प सध्या सुरू आहेत, मात्र ते प्रकल्प या आधीच पूर्ण होणं अपेक्षित होतं. त्यापैकीच एक असलेला गोखले पूल. गोखले पूल हा दोन हजार अठरा साली पडला. त्यानंतर या ठिकाणी नवीन पूल जो आहे त्याचं बांधकाम सुरू झालं. अजूनही हे बांधकाम पूर्ण झालेलं नाही आहे. गोखले पूल हा अंधेरी पूर्व या भागाला पश्चिम मुंबईशी जोडतो आणि या भागामध्ये सर्वात जास्त वाहतूक असते, रहदारी असते. त्यामुळेच गोखले पुलाचं निर्माण कार्य प्रगतीपथावर असलेलं अनेकांनी पाहिलं, पण ते ज्या स्पीडने व्हायला पाहिजे, ज्या वेगाने व्हायला पाहिजे त्या वेगाने होत नाही आहे. खरं तर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्येच हा ब्रिज जो आहे तो बांधून पूर्ण व्हायला पाहिजे होता, मात्र अजून एकही मार्गिका या पुलाची ही सुरू झालेली नाही आहे, त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. आपण जी मार्गिका सध्या बघताय ती पश्चिम द्रुतगती महामार्गावरून येणारी एक मार्गिका आहे, जिचं काम हे इथपर्यंत पूर्ण झालेलं आहे, मात्र याच्या पुढे हे काम अजूनही उर्वरित आहे, बाकी आहे. खरं तर हे काम हे आधीच पूर्ण होणं अपेक्षित होतं, यासाठी अनेक वर्ष लोटली, मात्र अजूनही काम हे पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे ही जी एक मार्गिका आहे ती सुरू होण्यास फेब्रुवारी दोन हजार चोवीस उजाडणार हे निश्चित झालेलं आहे. ही एक मार्गिका जरी उपलब्ध झाली तरी देखील अंधेरी आणि आसपासच्या या परिसरामधला वाहनांचा जो अधिभार आहे तो कमी होण्यास खूप मोठी मदत होईल. कॅमेरामन विनयसह अक्षय भाटकर, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.